करायचं काय? या खासदाराचं करायचं काय? काँग्रेस गोलमाल, काँग्रेस गोलमाल, काँग्रेसचा हात, काँग्रेसचा हात.
खरं म्हणजे काँग्रेससाठी नवीन नाही आहे. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून देश स्वातंत्र्य मिळाला काँग्रेसचा फार मोठा हातभार आहे, त्याच्याबद्दल कोणाचा काही संशय नाही आहे. परंतु त्यातले असलेले खासदार आमदार कशा पद्धतीचे व्यवहार करतात हे जगासमोर आजपर्यंत कित्येक वेळा आलेलं आहे. आज भारतीय जनता पार्टीचं केंद्रात सरकार आहे, महाराष्ट्रात आपलं सरकार आहे आणि एक खासदार धीरज साहू नावाच्या व्यक्तीकडे त्याच्या स्वतःच्या राहत्या घरात 300-350 कोटी कॅश एवढी सापडते. मग अजून आणखी अशा प्रकारची किती हजारो कोटीची कॅश अजून कुठं कुठं असेल? म्हणजे काँग्रेसने स्वातंत्र्य मिळवले आपल्या स्वतःसाठी मिळवले की काय? नुसत्या नोटा छापायच्या, नोटा बनवायच्या, नोटा ठेवायच्या, या पलीकडे काँग्रेसने दुसरं काही केलं नाही. आज काँग्रेसची दुर्दशा झालेली आहे, तरीसुद्धा आपली ते गिरेगा तो भी टांग उपर अशा प्रकारची त्यांची भाषा असते की आम्ही काही केलंच नाही. म्हणून आज संपूर्ण भारत देशामध्ये त्यांच्या विरोधात आंदोलन होतात की तुम्ही केले, अहो ते नोटा मोजता मोजता त्या मोजणाऱ्या मशिनरी बंद पडल्या, त्या मशिनरी चालत नाही आहेत. अशी परिस्थिती आज अधिकारी थकले, अजून कितीतरी करोडची कॅश यायची आहे समोर. अशा प्रकारचा हा निषेध साहूचा नाही तर काँग्रेसचा आहे. काँग्रेसला या देशातून हद्दपार केलं पाहिजे. आता काँग्रेसची देशाला गरज राहिलेली नाही. कारण महिला आमच्या मनाला खरी गोष्ट आहे, काँग्रेस हटाव आणि गरिबी बचाव. कारण देश बचावपेक्षा तर गरिबी म्हणजे माणूस दिवसेंदिवस गरीब होत चालला आहे आणि काँग्रेसवाला नेता श्रीमंत श्रीमंत किती श्रीमंत, मर्यादा राहिलेली नाही. म्हणून अशा खासदारांचा, अशा काँग्रेसच्या नेत्यांचा निषेध झाला पाहिजे. आणि आम्ही भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते, ऐरोलीचे नवी मुंबई ते ऐरोली मतदारसंघाचे कार्यकर्ते, आदरणीय आमच्या आमदार गणेश नाईक साहेबांचे आम्ही कार्यकर्ते, आम्ही या धीरज साहूचा कठोरपणे निषेध करतो.
आज इथे भारतीय जनता पार्टी तर्फे महिला मोर्चा ऐरोली विधानसभातर्फे आम्ही सर्व महिला आणि आमचे भाजपचे सर्व कार्यकर्ते इथे उपस्थित आहोत. आज आपण पाहतोय टीव्हीमध्ये की कशा प्रकारचं काँग्रेसने घोटाळे करून ठेवले आहेत. आज त्यांचा खासदार धीरज साहू या माणसाच्या जवळ म्हणजे एवढी संपत्ती, 300 करोडच्या वर संपत्ती आज रोख रक्कम त्याच्याकडे जमा झालेली धाड टाकून मिळालेली आहे आणि अजूनही मोजमाप चालू आहे. एवढं मोजमाप चालू आहे की आज त्यांची मशीन बंद पडलेली आहे आणि अजूनही 725 कोटींचा बेहिशोबी मालमत्ता जप्त करण्यात आलेली आहे आणि ही धाड, हा भ्रष्टाचार उघडकीस आलेला आहे आणि तो सिद्ध झालेला आहे. कारण हे एवढी कॅश एखाद्याच्या घरी भेटणं हे खूप काँग्रेसचं पाप आज लपून आहे, ते आज भारतीय जनता पार्टीने आणि सरकारने उघड केलेलं आहे. त्याच्या निषेधासाठी आज आम्ही धीरज साहू याच्या निषेधासाठी आज आम्ही इथे जोडे मारो आंदोलन भारतीय जनता पार्टी महिला मोर्चातर्फे घेतलेला आहे. तसेच इथे त्यांचा निषेध आम्ही व्यक्त करतोय की अशा प्रकारचं जे ठिकठिकाणी पाप करून ठेवलेलं आहे काँग्रेसने, ते सर्व बाहेर पडते एका मागोमाग एक. आज गरीब माणसाला जेवायला पुरेसं अन्न मिळत नसताना यांच्याकडे बेहिशोबी 300 कोटीच्या वर कॅश जमा होते, म्हणजे हे दुर्भाग्य आहे काँग्रेसचं. हे पाप हे लपून ठेवलेलं बाहेर पडलेलं आहे आणि त्याचा आम्ही कठोर शब्दामध्ये इथे निषेध करण्यासाठी सर्व जमा झालेले आहोत. धन्यवाद.
आज ऐरोली मतदारसंघातून बऱ्याच प्रमाणामध्ये महिला या ठिकाणी जमलेल्या आहेत आणि महिला मोर्चा या ठिकाणी या अनुषंगाने होत आहे की ज्या पक्षाचा सर्वोच्चपदी असणारा जो अध्यक्षस्थानी आहे तो पप्पूच त्यांचे एवढे भ्रष्टाचारी आहेत तर त्यांचे नेते देखील तसेच असणार आहेत. तर काँग्रेसचे हे सगळे खाऊगिरी बाळगणारे जे नेते आहेत, भ्रष्टाचारी नेते आहेत आणि गरिबांना लुटणारे आहेत, त्यांचा सर्वांचाच पर्दाफाश केला पाहिजे. सर्वांच्याच घरी धाडी मारल्यावरती असंच खबाड त्यांच्या घरात मिळणार आहे. आज तुम्ही बघितलं असेल की फक्त कॅश एवढ्या प्रमाणामध्ये मिळालेली आहे, तर इतर उर्वरित मालमत्ता त्यांची किती असेल. आणि हे सर्व काही त्यांनी स्वतःच्या कमाईचं नाही आहे, हे गरिबांना लुटून केलेलं आहे. आणि अशा या नेत्यांना सबक शिकवलाच पाहिजे ईडीच्या माध्यमातून. सर्वांच्याच घरी जे काँग्रेसचे नेते आहेत, ज्यांनी गेल्या 70 वर्ष आपल्या देशाला लुटलेलं आहे, त्यांच्याकडे जे असलेलं हे खबाड आहे, जे गोरगरिबांना लुटून घेतलेलं आहे, ते वेळीच त्याच्यावरती आळा बसला पाहिजे. हीच आमची भारतीय जनता पक्षाची मागणी आहे.
भारतीय जनता पार्टीतर्फे महिला मोर्चाचा आम्ही आज इथे आंदोलन केलेलं आहे. काँग्रेसचा भ्रष्टाचारी नेता शाहू याच्या घरामध्ये 300 करोडची संपत्ती सापडली आहे. आता अजूनही त्याचा हे चालू आहे, अजूनही संपत्ती पुढे निघणार आहे. गरीब जनता अन्नाला त्रासलेली आहे आणि या काँग्रेस नेत्यांच्या तिजोऱ्या भरल्या आहेत, या तिजोऱ्या खाली झाल्या पाहिजेत. काँग्रेस ही समाजाला लागलेली कीड आहे आणि प्रत्येकाचं ह्याच्यामधनं निषेध आहे या गोष्टीसाठी, तर ह्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि याला गरीब जनतेला न्याय मिळाला पाहिजे. म्हणून आम्ही आज दिवा सर्कल येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने महिला मोर्चाने त्याचा निषेध केलेला आहे.